बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण 14वे. श्रावणातला शनिवार होता, त्यामुळे मारुतीला खूप गर्दी होती, भक्तांची आणि भिकाऱ्यांची सुद्धा. देवळासमोरच नव्हे तर आसपास कबूतरखान्यापर्यंत गर्दी पसरली होती. रुईच्या माळा तेल घेऊन मोटारवालेही येत होते. त्यांच्या मोटारी थांबल्या की मोटारीवर भिकाऱ्यांची एकदम झुंबड उडत होती. विशेषतः कडेवर पोरं घेतल्या बायकांची आणि 8-8, 10-10 वर्षांच्या पोरांची. जस्ताचे वाडगे घेऊन भिकारी मोटरवाल्यांना अक्षरशः चिकटत होत्या. लंगडे, आंधळे, म्हातारे गटारावर बसलेले होते. हल्ली देऊ नेमानं दर शनिवारी मारुतीला जायचा. दर शनिवारी एक रुईचा हार आणि वाटीभर तेल मारुतीला द्यायचा. धंद्यात अलीकडे त्याला बरकत आली होती. ती मारुतीची कृपा असं त्याला वाटायचं. हे तो राधीला सांगायचा, पण राधीचा विश्वास नव्हता. ती म्हणायची, ते देऊळ म्हणजे भटांचा धंदा आहे. गळ्यात घातलेल्या माळा परत मागल्या दराने विक्रीला येतात. मारुतीच्या अंगावर ओतलेलं तेल परत वाट्या भरून विकतात. कसला मारुती आणि कसलं काय? ती देऊला खुळ्यात काढून हसायची. म्हणायची, माझ्यामुळे माल खपतो, लोक माझ्याकडे बघून फळं घेतात, माझ्यासाठी भाज्या विकत घेतात. मी 2 पैसे जास्त भाव लावला तर माझ्याशी फाजीलपणा करण्यासाठी लोक येतात आणि 2 पैसे जादा देऊन जातात. समजलास? देऊला हे पटत तर नसेच, पण तिनं असं म्हटलेलं सुद्धा त्याला आवडत नसे. पण त्यानं मारुतीला जाणं सोडलं नव्हतं, कारण गेल्या काही महिन्यात त्याला आणि राधीला चांगली कमाई झाली होती. आंब्यांचा सीझन बरा गेला होता. नंतर वटसावित्रीला फणस बरा गेला. आषाढापासून भाज्या आणि ओला वाटाणा. खादी भांडारासमोर तो राशी आणून टाकायचा आणि राधी काका वर करून नाचत ओरडायची, आ हा हा, सासवडचा वाटाणा, सासवडचा वाटाणा, दिल्ली का मटार. आणि लोक तिच्याभोवती गर्दी करायचे. केळ्यांचे फणे विकणारे भैये सुद्धा उगाच तिच्याभोवती घोटाळायचे आणि एकमेकांशी हसायचे. त्यातला एखादा, कहा ओ राधिक, कहा ओ, असं ओरडून तिच्या समोर नाचायचा. मग राधी पटकन त्याच्या काष्ट्यावर झडप घालून त्याचा काष्टा सोडायची. सगळे हसायचे. पोलिसांचा त्रास व्हायचा.
म्युन्सिपाल्टीवाल्यांचाही. रास मोठी दिसली की त्यांचे पैसे वाढले. जरा कुरबुर केली की दंडुके घेऊन आलेच. तरीसुद्धा शेवटी 4 पैसे राहायचेच. त्यामुळं देवूचे कपडे बदलले होते. तो बरा पायजमा घालायचा, लांब हाताचा सदरा, त्यावर जाकीट. जाकीटाला आत बाहेर 4-6 खिसे होते. त्यात नोटा मोड भरलेली असे. त्यामुळे चालू लागला की त्याला जडपणा येई, पण तो जडपणा त्याला सुखाचा वाटे. पहिला श्रावण शनिवार म्हणून त्यानं 2-2.5 रुपयांचा खुर्दा भिकाऱ्यांना वाटायचा असं ठरवलं होतं. मारुतीला हार आणि तेल दिलं आणि तो बाहेर आला. पायात चप्पल चढवलं. कुणीतरी दोघे आपली चप्पल गेली म्हणून बोंबलत होते तिथं. आपलं चप्पल मिळालं याचा त्याला आनंद झाला. हल्लीच त्यानं कोल्हापुरी चप्पल घेतलं होतं, आयुष्यात प्रथम. आणि खाली टायरचे तुकडे बसवून घेतले होते. जड जड पाय टाकत उंचावरून चालल्यासारखं त्याला वाटायचं. जाकिटाच्या दोन्ही खिशातनं त्यानं बचकाभर मोड काढली. एका भिकाऱ्याच्या वाडग्यात त्यानं नाणं टाकलं 10 पैशाचं. तो आवाज कानावर येताच एकदम झुंबड त्याच्या मागे लागली. किती पोरं आणि किती बाया आपापले वाडगे त्याच्या तोंडापर्यंत वर वर नेऊ लागली. भिकारने आपापली कडेवरली छातीवर बांधलेली पोरं दाखवून पैसे मागू लागली. सर्वांनाच त्यानं काही ना काही दिलं, हाताला येईल तसं. 3, 5, 10. एकाच भिकारणीला त्यानं मुद्दाम परत खिशात हात घालून 8 आणे दिले, कारण ती फारच मागं लागली. तिला पाहताच त्याला पुलावरच्या पिल्लूची आठवण झाली तशीच. दिसायला बऱ्यापैकी करकचून धरावी अशी, पण काळी होती. पिल्लूच्या मनानं खूप काळी आणि वयानं थोडी मोठीही, तिशीकडची. तिनं आपली चोळी मुद्दाम वर करून एक छाती उघड्यावर टाकली होती, लोकांनी ती बघून पैसे द्यावेत म्हणून. तिच्या माथ्यावर मुबलक केस होते, तेही तिनं पाठीवर सोडले होते. डोळे मोठे होते. एवढ्यासाठी देऊन तिला 8 आणे दिले नसते, पण तिनं छातीशी धरलं पोर मेलंय असं सांगून ती रडत होती. ते 7-8 महिन्यांचं काळं कुळकुळीत पोर होतं. तिनं ते गोळा करून धरल्यासारखं छातीकडे धरलं होतं आणि रडत रडत ती म्हणत होती, साहेब, बड़े मालिक, मेरा बच्चा मर गया है, इसको शमशान में लेने का है, कुछ दो दो कुछ. देवनं तिच्याकडे संशयानं पाहिलं. ती खोटं सांगते असं त्याला वाटलं. त्याला संशय आलाय असं त्या भिकारणीलाही वाटलं. म्हणून ती म्हणाली, सच सच मर गया है मेरा बच्चा. असं म्हणत ती त्या पोराला टाचणीनं टोचू लागली. तुम देखो साहब.
असं म्हणून ती मोठी खिळ्यासारखी टाचणी ती देऊच्या हाती देऊ लागली. देऊ एकदम विव्हळला. त्यानं जाकीटाच्या खिशात हात घालून नाणं काढलं. ते 8 आण्याचं होतं. ते त्यानं तिच्या वाडग्यात टाकलं. त्याला तिला आणखी रुपयाभर मदत द्यावी असं वाटलं, पण तीच तेवढ्यात धावत एका मोटरवाल्याकडे गेली. देऊ अजून तिला वळून बघत होता. त्या मोटरवाल्यालाही ती तेच सांगत होती. ते सांगताना पोराच्या अंगाला टाचणी टोचत होती. देऊ बघत होता. पोर मेलेलं होतं. टाचणी त्याला लागण्याची शक्यता नव्हती. तरीसुद्धा तिनं टाचणी टोचली की ती आपल्या अंगात घुसली असं देऊला वाटत होतं. त्याला ते बघवत नव्हतं. तो तिथनं मागं वळला. भिकाऱ्यांच्या मागच्या सिमेंटाच्या रेलिंगला काही माणसं टेकून शांतपणे बसली होती. देऊला एकदम आठवण झाली. तोही काम मिळेल या आशेनं पूर्वी असाच बसून असायचा. गेल्या 4-5 वर्षात बसणाऱ्यांची संख्या वाढली होती. काही म्हातारे उगाच बसले होते वेळ घालवण्यासाठी. एकदम देऊ बघता बघता दचकला. तो तिथं बसला होता काही वर्षांपूर्वी. देऊच्या जवळ बसला होता इथंच. त्यावेळी त्याला दाढी होती, मोठे केस होते, डोळ्याने तिरसा होता. त्याला त्यावेळी मारुतीच्या अंगावरची चांदी पळवायची होती. खांद्यावरली चांदीची गदा, डोक्यावरची सोन्याचा मुकुट, सगळं पळवायला पाहिजे, मूर्ती फोडली पाहिजे. सब झूट आहे म्हणाला होता. देऊला संशय आला, हा तोच असेल का? आता त्याला दाढी नव्हती, डोक्याचं सुद्धा त्यानं साफ मुंडन केलं होतं, पण डोळे तसेच होते तिरसे, आणि तो छोटे खडे हवेत उडवून झेलत होता तसाच. सभोवतालची एवढी गर्दी विसरून तो गोटे खेळत होता. याचा काही विचार असेल का? आज हा मुद्दाम आला असेल का? श्रावण शनिवार म्हणून मारुतीच्या गळ्यात सोन्याच्या पुतळ्या घातल्या होत्या. तिथं ट्रॅफिकसाठी 2 पोलीस होते. त्यांना सांगावं का असा विचार त्याच्या मनात आला, पण तो त्यात फंदात पडला नाही. आजचा साला दिस बरा दिसत नाही. सकाळी सकाळी उठून त्या पोराचं मर्तिक पुढ्यात असं स्वतःशीच म्हणत तो वळला. ती भिकारीन आणि ते मेलेलं 7-8 महिन्यांचं पोर त्याला आतनं कुरतडत होतं. कोण ही भिकारीन? कुठनं आली ही भिक्षा मागायला? कुणाचं हे पोर? पोटात काही नाही म्हणून मेलं की पोसायला नको म्हणून तिनं मारलं? हे पोर जगलं असतं तर काय झालं असतं? हा पोरगा कोण झाला असता?
एकदम समोर कचरेवाला जग्गू उभा आहे असं देऊला भास झाला. खांद्यावर कचऱ्याचं रिकामं पोतं घेऊन. गेल्या वर्षभर जग्गू देऊला कुठे दिसला नव्हता. खूप काळी पोरं पाठीवर रिकामी पोती घेऊन कागदाचे कपडे शोधताना दिसायची, पण त्यात जग्गू कुठं दिसला नव्हता. देऊ नाश्त्यासाठी काटवाल्याकडे वळला. काटवाल्याच्या दुकानासमोर 5-6 माणसं आत बघत उभी होती. आत बघताच देऊ एकदम चमकला. काटवाल्यानं गल्ल्यापाशी झगडूचं खमीस गळ्यापाशी पकडलं होतं. झगडूच्या हातात रिकामा डबडा होता आणि त्यात रंगाचे 2 ब्रश. झगडू गयावया करून हात जोडत होता. डबडा आणि ब्रश ठेवून घ्यायला सांगत होता. ते घाल तुझ्या गांडीत, असं काटवाला ओरडला. त्यासरशी दारातल्या माणसांना बाजूला करीत देऊ वर आला आणि म्हणाला, छोड तू झगडू को, मैं पैसा देता. त्याला फटकन बाजूला ढकलत काटवाला ओरडला, तुझ्या कुछ दिखाने का तो राधिको दिखाओ, असं मोठ्यानं काटवाला ओरडला आणि त्यानं झगडूचं कानपाट असं फोडलं की सुक्या लाकडाच्या ओंडक्यावर कुऱ्हाडीचा घाव घातल्यासारखा आवाज आला. झगडूच्या हातातला डबडा आणि ब्रश लडबडत येऊन फुटपाथवर पडले. देऊन ते उचलले. काटवाल्यानं आणखी एक थप्पड मागोमाग देताच झगडूही एकदम कोलमडला आणि थेट फुटपाथवर आला. दारातला घोळका नुसता बघत होता. त्यांच्याकडे बघत झगडू स्वतःशीच मचूळ हसला. काही झालंच नाही असं भासवत त्यानं चुरगाळलेलं खमीस व्यवस्थित केलं. पायजमा झाडला आणि तो कुठंतरी कामावर निघाल्यासारखा तरतर चालत राहिला. त्याला मारला हे कुणाला कळण्याआधी त्याला तिथनं दूर जायचं होतं. त्या तिरमिरीतच त्यानं रस्ता ओलांडला. त्या गडबडीत तो मोटारवरही आपटणार होता. आपल्या रंगाचे ब्रश मागे पडलेत हेही त्याच्या ध्यानात नव्हतं. त्याचा डबडा आणि त्याचे ब्रश घेऊन देऊ मागणं गेला. झगडू इतका धावल्यासारखा गेला की तो खूप दूर जाणार असं देऊला वाटलं होतं. पण तो रस्ता ओलांडून पलीकडे गेला आणि कोसळल्यासारखा बसला. मागं भिंतीला टेकला. तो फटक्याने तिरमिरला होता. त्याचे ओठ पांढरे पडले होते. डोळे भीतीनं जबरदस्त भेदरले होते. देऊ डबडा पुढ्यात ठेवून झगडूच्या शेजारी बसला. झाला काय? छा, तसा काय नाही रे. झगडू आपले पिवळे पिवळे केस करा करा खाजवीत म्हणाला, तशी चूक काटवाल्याची नाही, मीच इमानदारी सोडली. कशी? अरे 3 दिवस झाला पोटात काय नाही, पान सुपारी आणि चुना. तो चुना भगभगला ना रिकाम्या पोटात. काय जादा खाल्ला नाही, खाली पाव आणि मिसळ आणि 4 गिलास पाणी.
पैसे नव्हते? झगडू मान हलवीत म्हणाला. नाही रे, तसा नाही, पैसा तसा खिशामध्ये नाही होतात, पण खायच्या आधीच काटवाल्यानं मला विचारलं होतं, झगड्या खिशात पैसा आहे. मी नाही बोलायला हवा होता, तो हा हाय बोललो, खोटा बोललो. खोटा म्हणून नाही, समजलं देवजी, खोटं म्हणून नाही, पण मी इमानदारी सोडली म्हणून काटवाल्यानं मारला. जाऊ वाहन जाऊ, हे 4 महिने 7.5 आहे. या रंगाचा काम लई वाईट रे. मिल्ला मिल्ला तर 8 दिवस 20 दिवस मारुतीचा तोंड बघत बसायची पाळी. देवा तू पाव, असं म्हणत झगडून मारुतीच्या दिशेनं हात जोडले. तू आता काय खाणार का? देऊन विचारलं. नाही, जाव, आजचा दिवस भागला, उद्याचा उद्या. देवा तू पाव.
त्यानं आपले पिवळे केस ओरबाडले आणि परत एकदा मारुतीला नमस्कार केला. देऊन नाश्ता केलाच नाही. परत काठवाल्याची पायरी चढायची नाही असं मनाशी ठरवून तो धंद्याला गेला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.